सर, प्रशासकीय बैठक पा पार पडली आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
तुम्ही बैठकीमध्ये होतात का नाही होतात मला माहिती नाही, पण जर बघितलं गेली तर इथं फार भोंगळा कारभार चालू आहे. मी ज्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी इथं आलो होतो ती पाणी टंचाईची बैठक मुळामध्ये बी डी ओनं किंवा प्रशासनाने घेतलेलीच नाही आहे. हे क्राईम आहे, हे गुन्हा आहे. जी आर असा म्हणतो की दर वर्षाला जानेवारी फेब्रुवारीमध्ये पाणी टंचाईची बैठक झाली पाहिजे. सन्माननीय आमदार त्याचे अध्यक्ष असतात. आमदार साहेबांनी सांगितलं होतं म्हणे यांना की तुम्ही घेऊन टाका बैठक, पण तरीही या लोकांनी बैठक कुठल्याही प्रकारची घेतलेली नाही. त्यामुळे मी आढावा कशाचा घ्यावा हाच मोठा प्रॉब्लेम आहे. आणि जे काही गोष्टीविषयी आता आम्ही जर चर्चेमध्ये समोर आल्या, अतिशय इथं जवळपास वर्षभरापासून बी डी ओच नाही आहे. दर महिन्याला बी डी ओ कुठला तरी बदलतो. बी डी ओला एकही उत्तर कुठल्याही प्रकारचं देता आलं नाही किंवा बी डी ओला शून्य माहिती असल्यासारखा प्रश्न आहे. त्यामुळं हा वरिष्ठ अधिकाऱ्याला मी आता पत्र लिहितोय. मी सेक्रेटरीला सुद्धा सांगणार आहे की एवढं मोठं तालुक्याचं प्लेस असताना इथं बी डी ओ नसावा किंवा त्यातला काही बी डी ओला काहीच माहिती नसावा, एवढं मोठी गंभीर परिस्थिती आहे. मारा मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तपणारा हा एरिया आहे, मागासलेला एरिया आहे आणि अशामध्ये जर पाणी टंचाईची बैठकच जर इथं होत नसेल तर मग आता हे पुढचं काय म्हणावं आणि काय बोलावं अशी परिस्थिती आहे. त्यामुळं अतिशय गंभीर बाब आहे आणि अतिशय गंभीर विषय आता ज्याच्याकडं सगळ्याचंच दुर्लक्ष आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, हे अतिशय खेदाची बाब आहे.
काही महिन्यातच तुमच्या खासदारकीला आता एक वर्ष पूर्ण होईल, तर काय महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत तुम्ही?
<laughs> आम्ही विरोधी पक्षात आहोत, तुम्ही विसरले काय की <laughs> नाही? निर्णय घेण्यासारखी काही परिस्थिती नाही आहे, पण जे काही शासकीय जे काही योजना चालल्यात किंवा काय चालल्यात ते होणे व्यवस्थित चालू आहेत की नाही आहेत, त्याला दबाव टाकण्याचं काम आणि चांगल्या प्रकारचं काम करून घेण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करतो आहोत. पण जे तुम्ही जसं म्हणताय की काय काय योजना आणल्या किंवा काय आणल्या, तर आम्ही तुम्हाला आठवण करून देतो की विरोधी पक्षात राहून विरोधी पक्षामध्ये आता अशी परिस्थिती आहे की ते जे ठरवतील तेच होणार आहे. आम्हाला फक्त ते पाच कोटी रुपये मानधन आहे, आपलं ते निधी आहे, एम पी लाडचे आहे, तेच मेहरबानी आहे, नाही तर हे बी कोण्या दिवशी काढून घेतील काही माहिती नाही, अशी परिस्थिती आहे. पण ठीक आहे, जे अंकुश ठेवण्याचं काम जे सरकारनं आम्ही लोकांनी मला मला जे दिलेलं आहे ते अंकुश ठेवण्याचं काम नक्की मी करत आहे. आणि मला वाटतं की मला दीर्घ अनुभव असल्यामुळं, प्रशासनाचा अनुभव असल्यामुळं मी नक्की ते करील आणि चांगल्या प्रकारे करील. जनतेचा ज्या पद्धतीनं मला निवडून दिलं आहे त्याचं नक्कीच चीज केल्याशिवाय राहणार नाही. जे काही हे काही जे मनमानी चाललेली आहे त्याला रोखण्याचं काम मी निश्चित करेन.
हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी मागील वर्षी पीक विम्यापासून वंचित आहेत, त्याबद्दल काय बोलू इच्छिता?
नाही, आपल्याला जर माहिती असेल तर बघा, त्या त्या काळामध्ये एकमेव पूर्ण हिंगोली लोकसभेमध्ये मीच फिरलो, अतिवृष्टीमध्ये फिरलो, सगळ्याच्या नोंदी घ्या लावल्या. या पीक विमा मिळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही कागदपत्र द्यावं लागतात किंवा करावं लागतात त्या त्या तलाठ्याची बैठक घेतली.
कलेक्टर साहेबांच्या सोबत मी सगळ्या या आमच्या ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, विम्याचे शे कृषीचे अधिकारी असतील, याची सगळ्याची वारंवार बैठकी घेतल्या आणि पीक विमा आपल्या जिल्ह्याला मिळेल याची पूर्ण खात्री केली आणि सगळे कागदपत्र आपण दाखल केले आणि आपल्याला त्याच्यातला ॲग्रीमसुद्धा मिळाला. आणि त्या हिशोबाने आता हे लेट होतं आहे, हे मिळत नाही आहे, अजून कोणत्या स्तरावर अडकू नये याची बैठक अजून मी घेणार आहे. पण आता हा हा पिरियड असा होता की हे आता मिळायला पाहिजे होते पैसे, पण अजून नाही मिळाले, त्याचा आढावा आपण घेऊया. पण हे सगळे कागदपत्रे आपण पूर्णपणे ओके असून या जिल्ह्यामध्येच फक्त मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, खूप जणांचं नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाईसुद्धा नाही मिळाली, त्याचीसुद्धा आम्ही बैठकी घेतल्या, गावोगाव गेलोत, सगळ्या प्रशासनाला नेलं. माझ्याकडे त्याचे आत्ता सगळे जे व्हिडिओ आहेत त्याच्या त्या त्या त्यावेळेसचा अहवाल आहे, पण अजूनसुद्धा शासन दरबारी म्हणून आपल्याला त्याच्यात काही मिळत नाही, ही शोकांतिका आहे. पण त्याचा पाठपुरावा मी सातत्यानं करत आहे. या वर्षभरामध्ये मी मला असं वाटतं की मी कुठलाही परिसर सोडलेला नाही आहे फिरायचा. आणि ज्या ज्या वेळेस आपत या इथं आली किंवा ही जी काही शासकीय योजनेचा लाभ मिळायला पाहिजे होता त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा अतिशय निष्ठेनं केला आहे.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की हिंगोली जिल्ह्यात घरकुलाचा विषय पण खूप महत्त्वाचा आहे, त्याबद्दल काय बोलू इच्छिता?
घरकुलाची सुद्धा घरकुलाच्या संदर्भात सुद्धा हे माझी दुसरी बैठक आहे. आता प्रत्येक बैठकीमध्ये मी घरकुलाच्या संदर्भामध्ये बोलत असतो आणि घरकुल ज्याला मिळालं त्याला असं की आपण गृहीत धरतो किंवा गरीब माणसाला घरकुल मिळते आणि गरीबच ते आहेत असं गृहीत धरून आपण त्या अनुषंगाने या घरकुलाच्या योजनेकडे पाहतो आणि ती योजना लवकरात लवकर कंप्लीट व्हावी. यावर्षी खूप मोठ्या पद्धतीनं आपण ते टार्गेट घेतलेलं आहे आणि यावर्षी खूप सारे लाभधारक आपण इथं निवडलेले आहेत आणि मॅक्झिमम जे या दोन चार पाच वर्षात कधी नव्हे ते इतकं आपण घरकुलाची इथं मंजुरी आणलेली आहेत. आणि अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये या वर्षभरामध्ये हे जर पहिले घरकुल जर संपले, सगळे टार्गेट संपलं तर दोन हजार पंचवीसच्या नवीन आता योजना ज्या आपण चालू होणार आहेत, ज्याचे लाभार्थ्याला मिळणार आहेत, त्यासाठी ही घरकुलं संपल्याशिवाय ते घरकुलं मिळणार नाही. त्या अनुषंगानं सातत्यानं बैठक चालू आहे. आज पाणीपुरवठ्याची जरी बैठक असली तरी मी त्याच्यामध्ये सुद्धा घरकुलाचा विषय घेतलेलाच आहे आणि लवकरात लवकर हे घरकुलं आटपावे आणि सोपी पद्धत करून द्यावी, लोकांना जास्त अडीअडचणी येऊ नये या संदर्भात वारंवार इन्स्ट्रक्शन देत असतो, वारंवार त्याचे पाठपुरावा करत असतो आणि सगळ्यालाच घरकुलं व्यवस्थित भेटतील, सगळ्यालाच पैसे व्यवस्थित टाईमवर मिळतील, त्यांना कोणी पैसे मागणार नाही याची व्यवस्था बार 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 आपण करत आहोत.
वसमतच्या दत्ता चौगुले सभागृहाच्या उद्घाटनासाठी आपल्याला निमंत्रित केले नाही, तर त्याबद्दल आपण नाराज आहात का? वसमतच्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती याबद्दल.
नाही, ते विषय असा होता की ते त्या काळामध्ये जे तत्कालीन खासदार होते, जे आमच्या पक्षाचे होते, त्याच काळामध्ये तिथं मंजूर झालेलं होतं. अपेक्षित असं होतं की ती खूप दिवसापासून रखडलेली योजना आहे, मग जर तुम्हाला त्याच वेळेस एक तर कंप्लीट झाली त्यावेळेसच करायला पाहिजे होतं, किंवा नंतर जरी केलं असतं तरी जे काही प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीनं खासदार त्या याच्यातून झालेलं होतं तर आम्हाला बोलायला पाहिजे होतं. बोलवलं नाही, ठीक आहे, मला काही वाटत नाही, पण आमच्या कार्यकर्त्याला त्याचं का फार दुःख वाटलं, त्यामुळे त्यांनी निषेध केला त्याचा. मला काय फरक पडत नाही त्याच्याने. काय मी काय मी असं फार लवा जमा करणारा किंवा मला असं नारळ फोडायची आदत आहे असं नाही आहे. सगळ्या मतदारसंघामध्ये माहीत आहे, मी माझ्या कामाचा सुद्धा नारळ फोडत नसतो, कोणाला तरी फोडायला लावत असतो. मला त्याचा काही फार मोह नाही, पण कार्यकर्त्याला नाही आवडलं, जे प्रोटोकॉल करायला पाहिजे होता ते नाही केला, म्हणून घडल्या गोष्टी.
वसमत येथे मुख्य रस्त्याचे काम चालू आहे, ते खूप निकृष्ट दर्जाचे चालू आहे, तर त्याबद्दल तुम्ही लक्ष घालणार आहात का?
मी लेखी तक्रारीसुद्धा दिलेली आहे. आता त्या त्या ए सीसाठी ए सीकडं बोललो, प्रोजेक्ट मॅनेजरशी बोललो, सगळ्याशी बोललो आणि माझी तक्रारीसुद्धा केलेली आहे. आता आता त्याच्यामध्ये त्या लोकांनी मला अजूनसुद्धा त्याची माहिती पूर्णपणे दिलेली नाही आहे. तर त्याच्यामध्ये मी हक्कभंगाचा प्रस्ताव त्याच्यावर दाख टाकतोय की ह्याच्याबाबत याच्याबाबत मला माहिती देत नाहीत. आणि विषय असा आहे की त्याची टाईम लिमिट संपून गेलेली आहे, तरी पण त्याच्यावर का दंडात्मक कारवाई करत नाहीत किंवा काय करत नाहीत त्याच्यावरसुद्धा मी माहिती काढलेली घेतलेली आहे. आणि नक्कीच ते जर डिले होत असेल किंवा निकृष्ट दर्जाचं होत असेल तर त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
हिंगोली जिल्ह्यात सध्या होत असलेल्या अवकाळी पा पावसामुळे शेतकरी हा मदतीच्या अपेक्षेत आहे, काय सांगाल?
मॅडम, पहिल्याच अतिवृष्टीचे पैसे दिले नाहीत, हे काय देणार आहेत अजून, काय करणार आहेत, असंच हा विषय आहे. पहिलं दुष्काळाचे पैसे दिले नाहीत, आपल्याला तुमचे विम्याचे पैसे दिले नाहीत. आता अपेक्षा करणं लोकांना सुद्धा बंद करून टाकलं की आता काय करणार आहे. त्याच्यामुळं बघूया, होप सो चांगल्या तुमच्या तुमची बातमी ऐकून तरी काहीतरी व्हावं हेच अपेक्षा आहे.
हिंगोली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे, विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न आपण मार्गी लावलेत का किंवा लावणार आहात का, काही विचार केलाय त्याबद्दल?
सातत्यानं मॅडम आम्ही जेव्हा जेव्हा बैठकी घेतो त्या त्यावेळेस आमचा सार्वजनिक दरबार असल्यासारखाच असतो. त्या त्यावेळेस जे काही प्रश्न आले ते आम्ही निकाली काढण्याचा प्रयत्न करतो. होईल तेवढं आम्ही आठ दिवसानं बघू, दहा दिवसानं बघू, चार दिवसानं बघू असं नसते. सेम डे आम्ही त्या दिवशीच प्रश्न सॉल्व्ह करतो जेवढं होईल तेवढं. आणि मला तरी वाटते की जे काही आम्ही सातत्याने आमच्या बैठकी चालू असतात त्यामध्ये बऱ्याचशा लोकांची मार्गी लागतात प्रश्न.
कळमनुरी तालुक्यामध्ये विषाण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या चर्चा ऐकायला मिळतात.
कशात जलजीवन जलजीवन मिशनमध्ये नाही, हिंगोली एकाच विषय हिंगोलीचाच नाही आहे ॲक्च्युली.
जलजीवन मिशन.
महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच जलजीवनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे किंवा कामं रखडलेले आहेत. त्याला शासन पण तितकाच जबाबदार आहे, गुत्तेदार पण तितकेच जबाबदार राहतं. याला एका एकतर्फी असं बोलता येणार नाही आहे. शासनाने टायमावर पैसे दिले असते तर कदाचित ते पण विषय नसला असता. गुत्तेदारांनी द्यायची लायकी पाहून जर कामं घेतली असती तर ते पण बरं झालं असतं. आता घेताना तर पटापटा पटापटा कामं घेण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेत. आता गुत्तेदारानं ज्या कॉन्ट्रॅक्टरनं काम घेतलं तर असं गृहीत असते की त्याचं पैसे मिळो ना मिळो, त्याचं काम आहे कंप्लीट करून द्यायचं. मग ज्या वेळेस शासन पैसे देईल त्यावेळेस देईल, असंच गृहीत असतं. आणि त्यामुळे त्यानं ते कॉन्ट्रॅक्ट ते विचार करून घेतला पाहिजे होता. पण आता नंतर मग पुन्हा रडत बसायला लागले की मग आम्हाला शासनाने पैसे नाही दिले, मग आम्ही काम कसं करायचं, काय नाही करायचं. त्यावेळेस अगोदरच ते विचार करायला पाहिजे होता. हे आपल्या एका माझ्या हिंगोलीपुरतं नाही आहे, नांदेडमध्ये तीच परिस्थिती आहे, परभणीमध्ये तीच परिस्थिती आहे. ज्या ज्या जागी जलजीवनचे काम आहे त्या त्या जागी तीच परिस्थिती आहे. खरं तर हे मागच्या शासनाने खूप याच्यावर दृष्टी चांगल्या याच्यातून वापरलं पाहिजे होतं, पण आता एकाला दोष देऊन काही फायदा नाही.
Okay, thank you sir.